नमस्कार सिंदखेड राजा. तर आपल्या सिंदखेड राजामधला चांदणी तळाव, चांदणी तळाव हा आपल्या सिंदखेड राजातला विश्रामगृहाकडे जाणारा एक रस्ता. चांदणी तळावजवळ सहा जुलै दोन हजार पंचवीसला आपल्या सिंदखेड राजाचा लोकसमाचार न्यूजना इथं लावण्या स्ट्रीट लाईटची मागणी केली होती. स्ट्रीट लाईटची मागणी करून असतानाही सुद्धा आपल्या सिंदखेड राजाला जे शासकीय विश्रामगृहापासून तर सिंदखेड राजाच्या टी पॉईंटपर्यंत कुठल्याही प्रकारचा दिवा किंवा कुठल्याही प्रकारचा लाईट लावण्यात आलेला नाहीये. होऊ नये, पण जर काही घटना जर दुर्दैव काळाने जर काही घटना जर आढळण्यात आली तर काय घेता. त्यानंतर इथं आपल्या सिंदखेड राजाची सर्वात मोठी घाण म्हणजे तर सिंदखेड राजाचे जे नागरिक आहे ना ते पिल्ले इथं आणून सोडत आहे. ही इथलच्या जवळपासचे नियरेस्ट लोकांनी आपल्याजवळ कंप्लेंट सादर केलेली आहे की कोणीही इथं कुत्र्याची पिल्ले झाले, मांजराची पिल्ले झाले, हे इथं आणून घालण्याची जागा थोडी. तर मला असं वाटतं की सिंदखेड राजा नगरपालिकेनं जे इथं हे जे दिवे देल आहे ना, इथं जे बंद पडेल ते कमसे कम ते चाली करावं आणि इथ इथून तर डायरेक्ट जिजाऊ सृष्टीपर्यंत ही लाईट लावण्यात यावं. आणि ते कुत्र्याचे पिल्ले वगैरे आहे ना तिथं नेऊन घालणं सोडून द्या, कारण की ते टरका गाड्याखाली येऊन आहे ना लोकांच्या जीवनासंग खेळण्यासारखं होतंय. जर तुम्हाला सांभाळता येत नसेल ना तर सांभाळू नका, पण अशा कुठं नेऊन सोडण्याची ही पद्धत बरोबर नाही आपल्या सिंदखेड राजाला मी हे कळवतो. आणि नगर परिषद लवकरच तिथं दिवे लावण्याच्या विषयावर थोडंसं अंमलबजावणी करेन मी आशा बाळगतो. आणि तुमची काही समस्या असेल तर तुम्ही मला मेसेजद्वारे कळवू शकता. आणि ह्याच अशा समस्या बघण्यासाठी, सिंदखेड राजाचा विकास बघण्यासाठी मला फॉलो नक्की करून घ्या.